या घरात गद्दार कोण आहे गद्दार, असं रितेश भाऊंनी सवाल उचलला आणि तो सवालाचा जवाब दिला त्या अरब्याने. अरबाज म्हणला की गद्दार आहे ते सगळ्यांना माहिती आहे, तो वैभव. वैभव या घराचा गद्दार आहे. आणि रितेश भाऊंनी बरोबर त्याची खरडपट्टी काढली की जर का तुला खेळायचंच होतं, गद्दारी करायचीच होती तर सांगून करायला पाहिजे होतं. तर त्याला लागतं जिगर आणि ते तुझ्यात नाही आहे. गुर्दा लागतो त्याला, गुर्दा तो तुझ्यात नाही आहे. जर का तू केलं असतं ना तर मग तुला मानला असता. आणि त्याच्यानंतर रितेश भाऊ अजून म्हणले की भाऊ हे जे जिगर आहे ना ते महाराष्ट्रात किंवा मग इंडियामध्ये ना ते प्रोटीनच्या डब्यामध्ये नाही भेटत, त्याच्यासाठी जिगर आणि ते बोलायला हे लागतं. रितेश भाऊंनी एक नंबर खडकपट्टी घेतलेली आणि मी तर म्हणतो अजून खालच्या पातळीला जाऊन त्याला बोललं पाहिजे, कारण की जे त्या वैभ्याचं जे वक्तव्य होतं ना त्याला अजून टोचून आणि एकदम ह्याच्याने जसा आपण संताप आहे ना, आपले काही काही कमेंट्स आहे ना ते दाखवलं पाहिजे मित्रांनो. मी तर म्हणतो तसंच होता आपला हा प्रोमो. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला अजून काहीतरी अपडेट आलं तर नक्कीच घेऊन येईन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.